फुकटचं श्रेय घेणाऱ्याचा.
सध्या Madha तालुक्याच्या राजकारणामध्ये श्रेयवादाचं राजकारण पेटलेलं असताना आज पुन्हा एकदा श्रेयवादावरून अंजनगाव उमाटेमध्ये ग्रामस्थांनी एक आंदोलन केलेलं आहे. खरं तर बार्शी सिंचन उपसा उपसा योजनेतून अंजनगाव उमाटेला जे पाणी आलेलं आहे हे पाणी कुणी आणलं आणि यावरून ग्रामस्थांचं काय मत आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
आप्पासाहेब पाडवे, ग्रामपंचायत सदस्य.
अ, मी अंजनगावचा रहिवासी आहे. दादांनी गेले अडीच वर्ष अथक प्रयत्नातून बार्शी उपसा सिंचन अ, योजनेत अंज अंजनगाव, वडाचीवाडी, जामगाव अशी गावे घालून अ, दादांनी अ, अथक प्रयत्नातून पाणी आणलेले आहे. तरी त्याचे श्रेय आताचे जे आमदार आहेत हे घेऊ इच्छितात. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही एक रुपयाचा निधी आणून तुम्ही स्वतः काम करा आणि त्यानंतर तुम्ही अ, त्याचं श्रेय घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नेमका तुमचा मुद्दा काय आहे आणि या ठिकाणी नेमकं सगळे एवढे जण कशासाठी थांबलेले आहात?
आता सध्याला समजा श्रेय घ्यायसाठी पळापळी चाललेली आहे. तर चालू आमदारांनी मला असं वाटतं की पुढच्या काही काळात पाच वर्षाच्या मोठा कॅनल आणावा, त्याचं भूमिपूजन करावं, नंतर पान त्याची नंतर पूजा करावी. ही गोष्टी ही हाय ह्याच्यात कशाला वाडावडी करण्यात काय जी काय गोष्टी करायची तुम्ही स्वतःहून पुढे का. दादांनी किंवा बायांनी मागच्या अडीच पाच वर्षापूर्वी काय पाठपुरावा केला, राजभाऊ राऊताशी काय मिलन केलं आणि या लिफ्टचं काम करून घेतले आणि त्याचं पाणी सुद्धा सोडण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला ह्या दोन दिवसात. आणि त्याच्यानंतर आता ह्यांनी श्रेय घ्यायचं म्हणल्यावर ही काय म्हणजे गावकऱ्याला तर पटणार आणि जनतेला तर काय समजत नाही का काय गोष्टी करते ती.
आज या ठिकाणी बार्शी उपसा सिंचन योजनेतील अंजनगाव उमाटे या ठिकाणी या पाझर तलावामध्ये पाणी सोडण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि या पाण्याचं पूजन करण्यासाठी आताचे चालू आमदार अभिजितबाई या ठिकाणी येणार आहेत. आमचं उद्घाटन करण्याला विरोध नाही, परंतु या गोष्टीसाठी किंवा या कामासाठी तुम्ही कुठ कुठल्या पद्धतीनं पाठपुरावा केला, परंतु कुठलं श्रेय आहे, तुम्ही कुठल्या हेतून या ठिकाणी तुम्ही हे उद्घाटन करणार किंवा हे पाणी सोडण्यासाठी आदरणीय दादा असतील किंवा रणजितभाई असतील यांनी ही योजना पूर्ण झाल्यानंतर देखील पाणी सोडा म्हणून वे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, प्रत्येक साहेबांना फोनद्वारे चर्चा केली, माननीय अजितदादांना फोन केला आणि या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर, क्लिअर झाल्यानंतर पाणी सोडायच्या तोंडावर या ठिकाणी अभिजितदादा या ठिकाणी पत्र देतात आणि पाणी सोडा असं म्हणतात. हे देखील एक चुकीचं आहे आणि खोटेपणाचं आहे आणि हे सर्व श्रेय माननीय आमदार बबनदादाचं आहे, पण ते श्रेय आम्ही या ठिकाणी कोणाला देऊ देणार नाही, हे या ठिकाणी मी बोलतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैभव दिलीप कोलगे, मी या गावचा रहिवासी आहे. आदरणीय भैयासाहेबांचा दादांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे आणि ह्या योजने ही योजना एकोणीसशे पंच्याण्णवला दादांनीच ह्या मागणी केली, तिला मंजुरी मिळाली. आज ही योजना पूर्णत्वास येत आहे. ह्या योजनेसाठी दादांनी, आदरणीय दादांनी, आदरणीय भैयासाहेबांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतलेले आहेत. या योजनेचं श्रेय जर का कोणी येऊन कुठला लोकप्रतिनिधी नव्यानं आलेले एक सहा महिन्यात ते जर श्रेय घेत असतील तर हे साफ चुकीचं आहे. ज्या लोकांनी ह्या योजनेसाठी श्रेय घेत काम केले त्याच लोकांना याचं श्रेय मिळालं पाहिजे, ही आमची प्रामाणिक आणि भूमिका आहे.
साधारण अ, आता या माध्यमातून आपलं किती अ, गावातील याचा फायदा होईल?
या योजनेच्या माध्यमातून आमच्या गावातलं एक हजार हेक्टर क्षेत्र बागायताखाली येणार आहे बार्शी उपसा सिंचन योजनेत. ह्या योजनेमध्ये वडाचीवाडी आहे, अंजनगाव आहे, जामगाव आहे. तीन योजनेच्या तिन्ही गावं पूर्णतः बागायताखाली येणार आहेत. गावचा जो पश्चिम भाग आहे, गावचा पश्चिम भाग सीना नदीतून पाईपलाईन झालेले आहेत. बर एक साठ टक्के बागायती झालेला भाग आहे आणि जो पूर्व भाग राहिला होता तो तो पूर्व भागही त्या पाण्याच्या माध्यमातून ओलिताखाली येणार आहे. त्याचं श्रेय आदरणीय दादांना आहे, भैयासाहेबांना आहे, मामांना आहे, विक्रम दादांना. हे फक्त शिंदे परिवाराचं काम आहे. ह्याच्यात कुणी लुडबुड करू नये, कुणी श्रेय घेऊ नये, ही आमची प्रामाणिक आणि प्रांजळ भूमिका आहे.
धन्यवाद. तर अंजनगावकरांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या या ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत. तर सर्व अंजनगावकरांचं मत आहे की ज्यांनी जे काम आणलेलं आहे त्याचं श्रेय त्यांना भेटलं पाहिजे, दुसरं कोणीही उद्घाटन या ठिकाणी करता कामा नये. पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो या ठिकाणी बार्शी उपसा सिंचनाच्या माध्यमातून मिटलेला आहे.